Hi, good morning. तर आज आहे संडे आणि माझ्या संडेची सुरुवात ही काहीशी अशी झालेली आहे. सकाळी सकाळी म्हटलं चला, खरं सांगू का, लक्षातच नव्हतं आज संडे आहे, त्यामुळे ना दररोजच्या वेळेनुसार पटकन उठली आणि लगेच लक्षातही नाही आलं. लगेच लक्षात आलं असतं ना तर बसली असती लोळत. बघा, संडे असो का मंडे, आपल्या बायकांना काही सुट्टी मिळत नाही, भरपूर कामं असतात. आणि सुट्टीच्या दिवसांमध्ये कसं मुलांना सुट्टी होती आणि आरोहीच्या पप्पांना ना असं प्रॉपर संडेलाच सुट्टी असते असं काही नाही. शिफ्टमध्ये ड्युटी असल्यामुळे कधीही सुट्टी असते त्यांना. त्यामुळे उन्हाळाभर म्हणजे सुट्ट्यांभर तर काही संडे म्हणजे माहीतच नव्हता कधी येत होता आणि कधी जात होता. पण शाळा सुरू झाली की संडे खूप आठवतो, असं वाटतं बरं झालं संडे आला, कारण म्हणजे आठवडाभर भरपूर आपली धावपळ होत असते. संडेचाच दिवस एक असतो जरा की सकाळ जरा आपली निवांत होते. आणि मीही आज ठरवलं बाई, आता संडे असो का मंडे आपल्याला सुट्टी तर मिळणार नाही, पण आपण सुट्टी घ्यायची. आणि त्याची प्रिपरेशन मी कालपासूनच केली होती. मुलांचे कपडे वगैरे काल सायंकाळीच मी सर्व धुवून काढले होते. आणि आजची सुट्टी मी कशी एन्जॉय करणार आहे ते पुढे सांगतेच तुम्हाला. पण त्याआधी बघा, इथे ना खलबत्त्यामध्ये मी ओवा घेतलेला आहे, त्यानंतर जिरं घेतलं, बडीशेप घेतली आणि धने घेतलेत आणि हे थोडंसं भाजून घेतलेलं आहे बरं का. मस्त असं ना जाडसर दरदरीत त्याला बारीक केलं. आणि आता हे जे दिसते आहे हे आहे बिट्ट्यांचं पीठ, त्यामध्ये ते टाकलं, त्यानंतर हळद टाकली, मीठ टाकलं आणि सोबतच जे आहे यामध्ये घालायचं आहे सोडा. मी सोडा कधीच घालत नाही, कारण सोडा ना हा आपल्या हेल्थसाठी म्हणजे चांगला नसतो. मी कमीत कमी सोडा यूज करायचा प्रयत्न करते, कारण सोड्यामुळे माहीत आहे का त्या पदार्थाचं जे पोषण मूल्य असतं ना ते कमी होतं, असं मी वाचलेलं आहे, ऐकलेलंही आहे. त्यामुळे बरं चला आता यामध्ये थोडंसं मी ऑइलही घातलं आणि हे ना आता मस्त घट्टसर असं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. खरं तर म्हणजे सकाळीच ठरवलं होतं की आज सुट्टी घ्यायची आहे ना, मग एक्स्ट्राची अशी कामं करायचीच नाही, फक्त भाजीपोळी करायची आणि मोकळं व्हायचं. पण घरच्यांचं खूप चालू होतं तीन चार दिवसापासूनच बिट्ट्याच खायच्या बिट्ट्याच खायच्या. मग म्हटलं ठीक आहे, भाजीपोळी केली तर कसं ब्रेकफास्ट करावाच लागतो. म्हटलं बिट्ट्या केल्या ना तर माझे तीन वेळची कामं वाचतात, सकाळचा ब्रेकफास्ट, दुपारचं जेवण आणि सायंकाळचं जेवणही. कारण बिट्ट्या असल्यानं की माझ्या घरी माझ्या मुलांनाच नाही तर माझ्या अहोंना, नवरोबांना आणि सासूबाईंना सर्वांना बिट्ट्याच लागतात तिन्ही टाईम. त्यामुळे म्हटलं खूपच छान बिट्ट्याच करते, म्हणजे सकाळचा ब्रेकफास्ट आणि रात्रीचं जेवण दोन्हीही एकसाथ बनून जाईल. म्हणजे तळून त्यांना मी वेळेवर देते, पण बाकी इतक्या अशा इतक्या अशा गोष्टी तामझाम काही करत बसायचं काम पडत नाही. त्यामुळे मस्त हॅपीली जे आहे इथे मी तुम्हाला बिट्ट्या करताना दिसते आहे.
आणि चला बिट्ट्यांचं मस्त मळून झालं. आणि आता मी बनवते आहे अगदी सिंपल अशा बिट्ट्या, म्हणजे फक्त काही नाही, उंड्याला ऑइल लावायचं आणि तो मस्त असं गोल गोल करून घ्यायचा. यात भरपूर प्रकार आहेत बरं का. माझ्या जाऊन जसं आपण रोडग्यांसाठी बनवतो ना, एक मोठी पोळी, मग त्यावर छोटी पोळी, त्यावर छोटी पोळी, त्यावर छोटी पोळी, म्हणजे अशा तीन चार पोळ्या एकावर एक तेल लावून टाका ठेवायच्या आणि त्यानंतर मग त्याला गोल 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 करायचं आणि मग त्यांच्या बिट्ट्या तयार होतात. पण इतका तामझाम मी काही करत बसत नाही, कारण असंही केलं ना तरी टेस्ट छानच येते. जशा पाहिजे तशा तळताही येतात, म्हणजे ते तळण्यावर असते, जर तुम्हाला छान कुरकुरीत पाहिजे का नरम पाहिजे, कसं पाहिजे ते सर्व काही. सो आता बनवल्यात आणि वाफायला ठेवलेले आहेत मी. तोपर्यंत म्हटलं चला भाजीपाला वगैरे धुवून ठेवला होता, सो तो आता मी इथे ना निवडून वगैरे ठेवून देते आहे. आणि हा कप माझ्या पिहूने तोडला आणि हा कप माझ्या सेकंड ॲनिव्हर्सरीला मी माझ्या मिस्टरांना गिफ्ट दिला होता आणि माझ्यापेक्षाही त्यांचा जीव खूप होता त्यामध्ये, त्यांनी कधीच वापरला नाही हा कप. ठेवून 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 ठेवून, पण पिहू काही ऐकेच ना आणि तसंही मुलांसमोर काही चालत नाही. सो आरोहीच्या पप्पांनी त्याला परमिशन दिली होती यूज करायला, पण फायनली आज त्याने फोडला. आणि चला आता फुटलेलाच आहे तर लवकरच यापासनं काहीतरी मस्त डी आय वाय बनवलेलं तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे मी तर वाटच पाहत असते माझ्या घरात काय फुटतं काय नाही, आणि मग मला म्हणजे चान्स मिळतो काहीतरी बनवण्याचा. पण चला ह्या ज्या भरण्या आहेत मी डीमार्टमधनं घेऊन आले होते, खरं तर साखर आंबा भरण्यासाठी. साखर आंबा मी कधीच स्टीलच्या म्हणजे कोणतंही आंबट पदार्थ स्टीलच्या भांड्यात ठेवायचं नसतं, त्यामुळे स्टीलचं भांडं खराब होतं. हा जो दिसतो आहे तुम्हाला डब्बा, हा होता माझ्याकडे, मस्त एअरटाईट आहे, पण तो फ्रीजमध्ये येत नव्हता म्हणून मी ह्या भरण्या घेऊन आले, पण ह्या भरण्याही काही फ्रीजमध्ये येत नाहीत. सो फायनली मी डिसाईड केलं हा जो डब्बा आहे ना हाच आता एअरटाईट आहे छान, त्यामुळे हाच आळवा ठेवते आणि त्यामध्ये साखर आंबा ठेवते, कारण दुसरं ऑप्शन नाही. आणि आता मी जर पुन्हा फरमाईश केली का नाही यामध्ये येत नाही आहे मला दुसरी भरणी द्या किंवा दुसरा डबा द्या, तर फालतू ओरडा मिळेल, कारण त्यांनी दोन दोनदा त्या भरण्या घेतानाच मला सांगितलं होतं की ह्या फ्रीजमध्ये येतील का वगैरे, तो बघितल्या का. मी म्हटलं आरामात येऊन जातील, पण माझा अंदाज चुकला. जाऊ द्यात, होतात अशा गोष्टी कधी कधी, आपलेही अंदाज चुकू शकतात. आणि हा आहे आमच्या घरातला भूक लागली पर्सन, म्हणजे आम्ही त्याला नावच असं ठेवलेलं आहे, सतत भूक लागली भूक लागली भूक लागली. सुट्टी असली की इतकी भूक लागते तिला आणि खात काही नाही बरं, म्हणजे थोडं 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 खात राहते आणि पुन्हा पुन्हा मग तिला भूक लागत राहते. आणि हे बघा सतत फ्रीज आमच्याकडे असं ना, त्या फ्रीजमध्ये काही असो नसो सतत फ्रीज उघडून पाहणं हे दिवसभर चालू राहतं. आणि मला माहीत आहे तुमच्याकडेही असंच होत असणार, म्हणजे त्या फ्रीजला काही आरामच नसतो. पिहू येतो तो उघडून पाहतो, त्याला तर बरं तो फ्रूट्सही खात नाही काय नाही, तरीही माहीत नाही म्हणजे ते फ्रीज उघडण्यात कोणतं त्यांना ॲडव्हेंचर वाटतं का काय वाटतं, मजा येते. सतत फ्रीज उघडला उघडला त्यांचं चालू असतं. आरोहीचंही तसंच, म्हणजे कितीही सांगितलं तरी. त्यामुळे आता ना मी म्हणजे सांगणंच बंद केलेलं आहे, कारण तसंही ऐकत नाही असंही ऐकत नाहीत.
बरं चला आता बिट्ट्या झाल्यात वाफवून, आता याला मस्त तळते. रोस्ट असते ना त्या शेपच्या बिट्ट्या कट करत असते आणि मस्त पातळ पातळ कट करते, त्यामुळे इतक्या छान तळल्या जातात ना अगदी आतून बाहेरून आणि अगदी ब्रेडसारख्याच लागतात बरं का. आणि खूप वेळ तळल्यानं कमी फ्लेमवर तर मस्त अशा क्रिस्पी बनतात ब्रेडसारख्याच. पण मग त्या तळायला वेळही फार द्यावा लागतो. आता बिट्ट्या तळायच्या आहेत आणि इथनं ना बाजूला होऊन एखादं काम करतो म्हटलं तर जळायचीही भीती असते, त्यामुळे म्हटलं चला बिट्ट्या तळता तळता आपण इथलेच एक दोन कामही उरकून घेऊ. आता ह्या भरण्या आणल्या ना तेव्हा लगेच वॉश करून वगैरे ठेवल्या होत्या मी, पण आज त्यामध्ये काही भरते उद्या करते करता करता आता एक दोन दिवस झालेत. फायनली जे आहे आता त्या भरल्यात मी. आणि आता खरं तर प्रश्न येतो जागेचा, ठेवू कुठे, कारण इथे जो दोन काचं दिसत आहेत त्या फुल आहेत आणि इथे जे माझे डेकोर आयटम्स ठेवलेले आहेत ते माझे खूप फेवरेट आहेत. त्यामधलं ना मला एकही म्हणजे दुसरीकडे ठेवायची खरंच इच्छा नाही, कारण ते मी किचनशी रिलेटेडच बनवलेले आहेत. जसं हे कप प्लांटर दिसतंय तुम्हाला. पण चला आता नवीन गोष्ट आली म्हटल्यावर जुन्याला जर ॲडजस्ट करावंच लागेल. सो त्यामुळे माझं हे चालू होतं, इकडचं तिकडे कर, तिकडचं इकडे कर. बरं आज म्हणजे जागा करायची आहे नवीन गोष्टीसाठी म्हणूनच नाही, तर माझं ना नेहमी असं चालू असतं, म्हणजे इकडचं फर्निचर तिकडे, तिकडचं इकडे, एखादी फ्लॉवर पाट म्हणजे हॉलमध्ये असेल तर बेडरूममध्ये ठेवते, बेडरूममधलं काही हॉलमध्ये आणून ठेवते, म्हणजे थोडेफार चेंजेस करत राहते. पण त्यामुळे ना आपल्या रूमचा किंवा आपल्या हॉलचा लुक जो आहे ना बऱ्यापैकी चेंज होतो. आणि मला माहीत आहे तुमचंही काहीतरी असंच असतं असेल, कारण बायकांना इकडचं तिकडे तिकडचं इकडे केल्याशिवाय काही करमत नाही. त्यानेच जे आहे वेगवेगळा लूक येतो आणि त्यामुळे मस्त घरही फ्रेश वाटतं, नवीन वाटतं. चला आता फायनली जे आहे माझ्या जारला जी आहे जागा मिळालेली आहे आणि हळूहळू आता इथल्या बऱ्याचशा वस्तू कमी होतील, कारण मी ठरवलेलं आहे की आणखी असे दोन तीन जार भरणे जे आहेत मला घ्यायचे आहेत. होप सो लवकरात लवकर घेईल मी. आणि इथे माझी चालू होती पुन्हा तीच ॲडजस्टमेंट की हे प्लांटर जे आहे मी कुठे ठेवू. छान कप शेपचं आहे त्यामुळे किचनमध्येच ते छान दिसणार होतं. आणि खरं सांगू का, माझ्या गार्डनमध्ये आता एवढं मोठं प्लांटर ठेवण्यासाठी जागाही नाही, म्हणजे एवढं मोठं जरी नसलं तरी आता त्या टेबलवर जागाच नाही आहे. आणि बघा ही सर्व कामं करता करता थोडंसं माझ्या ना बिट्ट्यांवर दुर्लक्ष झालं आणि हे जे शेवटच्या एक दोन बिट्ट्या होत्या त्या थोड्याशा जडल्यात, पण काही हरकत नाही, कारण मला तशाच बिट्ट्या फार आवडतात. चला आता पटपटपट जे आहे मस्त जेवण करून घेते आणि तुम्हाला थोड्या वेळाने भेटते. बरं चला पुन्हा एकदा हाय अगदी फ्रेश मूडसोबत. आणि इतकी फ्रेश आणि आनंदी मी का आहे, कारण आज मी करणार आहे अगदी माझ्या आवडीची कामं.
आता हे भंगार दिसतंय ना तुम्हाला, हे बरेच दिवस झाले साठवून ठेवलेलं आहे. आणि ही आहे वॉलपुट्टी, जी ना मी मस्त पाणी घालून असा घट्टसर गोळा करून ठेवलेला आहे. आणि यापासून आज मी बऱ्याचशा गोष्टी करणार आहे आणि यासाठीच जे आहे मी आजची सुट्टी घेतलेली आहे सर्व कामांपासून. सर्व नाही म्हणतायत, स्वयंपाक झाला माझा, भांडी घासून घेतली, आंघोळी झाल्यावर सर्व कपडे मशीनमध्ये लावून दिलेत आणि फक्त झाडलं. आज मी पोछाही लावलेला नाही किंवा क्लिनिंग ब्लिनिंग काही काही काहीही केलं नाही, कारण मी आज ठरवलेलं होतं मला सुट्टी पाहिजे म्हणजे पाहिजे. आता बघा, बायकांना सुट्टी मिळत नाही, पण त्यातनं आपण म्हणजे असे ऑप्शन शोधून काढू शकतो. एखादा तरी दिवस आपल्या आवडीची कामं आपण नक्कीच करू शकतो. होते ॲडजस्ट. आता जरुरी नाही ना की प्रत्येक गोष्ट किंवा प्रत्येक काम रोज अगदी घड्याळाच्या काट्यावर झालंच पाहिजे. एखाद्या दिवशी आपण एखाद्या कामाला सुट्टीही देऊ शकतो. मी तर आज तीन चार कामांना सुट्टी दिलेली आहे आणि मनसोक्त मी आज ना फक्त आणि फक्त माझ्या आवडीची कामं करणार आहे. आणि तसं थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी काय बनवते आहे. सो सध्या ना फ्रीजचे मॅग्नेट बरेच ट्रेंडिंग आहेत. छान सुंदर सुंदर ट्रेडिशनल काही म्हणजे खायचे पदार्थ, म्हणजे बरेच फनी वगैरे खूप छान छान प्रकारचे मॅग्नेट्स मार्केटमध्ये मिळतात. आमच्याकडे ना तशी इझिली मिळत नाहीत म्हणा, पण ऑनलाईन पाहिल्या जातात भरपूर, मिशोवर, फ्लिपकार्टवर बऱ्याच ठिकाणी मिळतात आणि इन्स्टावर वगैरे तर भरपूर म्हणजे असतात. पण म्हटलं चला, तुम्हाला तर माहीत आहे विकत घ्यायला मला तसं फारसं आवडत नाही. मला जे पाहिजे असलं, जे इच्छा असली ना माझी घ्यायची, ते मी सरळ म्हणजे शोधते, त्याचे स्क्रीनशॉट काढते किंवा काही म्हणजे माझी क्रिएटिव्हिटी यूज करते आणि पाहिजे ती गोष्ट घरीच बनवायचा जो आहे माझा प्रयत्न असतो. सो इथे मी छान छान क्यूट क्यूट फ्रीजचे छोटे छोटे मिनिएचर मॅग्नेट जे आहेत बनवायचा प्रयत्न करते आहे. सो सर्वात पहिले आता इथे तुमच्या लक्षात आलंच असेल मी काय बनवणार आहे. होतेच इडली सांबार चटणी चटणी <laughs> बरंच ट्रेंडिंग होतं ना ते काही दिवसापूर्वी, म्हणून माझ्या एकदम आता लक्षात आलं. पण चला, खूप मस्त जे आहे माझं बनवून झालं. त्यामध्ये डोसा वगैरे वगैरे सर्व मी बनवलं. आणि आता विचार करते आहे की आणखी एक दोन जे आहे मॅग्नेट बनवून ठेवते. आणि म्हणजे तसं खूप गचगच असं फ्रीजला काही लावलेलं वगैरे मला आवडत नाही, पण तीन चार असले ना तर छान दिसतं आणि तेच आता मी बनवते आहे. आणि तुम्हाला माहीत आहे माझ्याकडे कोणतेच टूल्स नाहीत किंवा कोणतेच फॅन्सी असे कटर बिटर काही काहीही नाही. फक्त हे जे बेलन दिसतंय ना तुम्हाला आता, ते पिहूने क्ले आणलं, त्यासोबत आलं, तर म्हटलं चला आहेच तर यूज करून घेऊ. बाकी काहीही माझ्याकडे नाही, फक्त माझी बोटं, माझे काही चाकू किंवा अगरबत्तीची काडी ना ऑल that things use करूनच मी जे आहे माझे आर्ट आणि क्राफ्टचे वस्तू आहेत त्या बनवत असते आणि माझी जी आवड आहे ती जोपासत असते. सो इथे बऱ्यापैकी मला जे काही बनवायचं होतं ते बनत म्हणजे बनवत आहे मी. तुमच्या लक्षात येतंय का नाही माहीत नाही, पण बऱ्यापैकी म्हणजे जसं मला दाखवता येईल ना तसं दाखवायचा प्रयत्न करते आहे. आज अशा बऱ्याचशा गोष्टी मी बनवल्यात, पण त्याला आणखी वेळ आहे, ते नंतर कधीतरी तुमच्यासोबत शेअर करेल.
सो ह्या वस्तू बनवल्यानंतर ना मी चार ते पाच तासांचा मस्त ब्रेक घेतला. ह्या सर्व वस्तू बनवायला तुमचा विश्वास बसणार नाही, पण सकाळी दहाला बसले होते मी आणि अर्ध्या एक तासात त्या बनवून झाल्या. त्यानंतर चार पाच तास मस्त सुकू दिल्यात आणि आता सायंकाळी मला त्यांना करायचं आहे कलरिंग. माझ्याकडे ऑइल पेंट्स आहेत आणि तेच मी नेहमी यूज करते खरे, पण त्यामध्ये ना जास्त ऑप्शन नाही आहेत आणि मला ना यासाठी ना छान ब्राईट कलर हवे होते. सो म्हटलं चला ॲक्रेलिक कलर आणलेच नवीन तर तेच यूज करूयात. छान सुकलं होतं. त्यानंतर त्याला ना सँडिंग करणं गरजेचं असतं बरं का. सँडिंग केल्यानं जो काही रखरखीत भाग असेल ना तो सर्व मस्त प्लेन होऊन जातो आणि त्यामुळे मग कलर ना त्यावर छान प्लेन बसतो आणि दिसायलाही छान दिसतो. आधी मस्त सँडिंग केलं आणि त्यानंतर आता कलर करायला सुरुवात केलेली आहे. कलर जसे मला सुचत आहेत, जसे छान दिसत आहेत ना तसे तसे कलर मी इथे देत आहे. ज्या काही गोष्टी म्हणजे जिथे क्ले वर्क करायचं होतं म्हणजे वॉलपुट्टी वर्क ते मी आधीच करून ठेवलेलं होतं, पण जे जिथे क्ले वर्क वगैरे काही नव्हतं तिथे मग मी पेन्सिलने ड्रॉ केलं आणि तिथेही मस्त आता कलरिंग करते आहे. सोबतीला अश्विनी होती, जिथे बाजूला म्हणजे तिचे पायच दिसत आहेत तुम्हाला, पण ती आली होती आणि तिलाही अशा गोष्टींमध्ये घर सजवण्यामध्ये भरपूर इंटरेस्ट असतो. जेव्हा केव्हा मी असं काही बनवते आणि तिच्या लक्षात आलं ना तर म्हणजे ती येऊन बसते माझ्याकडे किंवा मग ताई कसं बनवताय, काय बनवताय, मला आवडतं, असं तसं बऱ्याचशा गोष्टी चालू असतात. आणि जेव्हा ना म्हणजे आपल्या चॉईस सारख्या असतात ना तेव्हा बोलायला भरपूर काही असतं बरं का. तिलाही आवडतं घर सजवायला, पण मोक्षूमुळे ती सध्या तरी काहीच करू शकत नाही. बरं चला आपण पॉईंटपासनं जरा भरकटलो होतो, पुन्हा जे आहे आपल्या आर्टकडे येऊयात. सो बघा इथे मी पुन्हा जे आहे म्हणजे सर्व व्यवस्थित कलर वगैरे करून घेते आहे. यावेळेस ॲक्रेलिक जे कलर्स आणलेत ना त्यामध्ये मध्ये ना स्किन कलरही आला होता, त्यामुळे मला ना जास्त स्किन कलर वगैरे तयार करा वगैरे म्हणजे फारशा गोष्टी किंवा मेहनत घ्यावीच लागली नाही. आणि पटपट जे आहे मी सर्व माझ्या गोष्टींना मस्त असं कलर केलं. बघा बऱ्याचदा काय होतं म्हणजे जेसो वगैरे यूज करावा लागतो, पण सर्व व्हाईटच होतं, त्यामुळे जेसो वगैरे मी काहीच यूज केला नाही, तरी पण कलर बघा किती छान दिसत आहेत. ते ना मी म्हणजे कलर केल्यानंतर पुन्हा दोन तीन तास सुकू दिलं आणि आत्ता रात्रीचे दहा वाजलेत आणि आत्ता मी बसलेली आहे इथे डिटेलिंग करायला. आणि त्यानंतर पुन्हा जे आहे रात्रभर हे सर्व छान सुकू दिलं आणि दुसऱ्या दिवशी जे आहे हे मॅग्नेट दिसतंय ना तुम्हाला, हे फेविकॉलच्या मदतीने मी त्याला चिपकवलं आहे, पण एकालाच हो, कारण माझ्याकडे एकच मॅग्नेट आहे आणि तेही म्हणजे पिहूचा मागच्या वर्षीचा कंपॉस, त्यामध्ये हे मॅग्नेट होतं. सो ते मी काढून घेतलेलं होतं फेकण्याआधी आणि तेच आता माझं इथे यूज झालेलं आहे. आणि मी विचार करते आहे की ऑनलाईन मॅग्नेट मागवावे. I think चाळीस का ऐंशी रुपयाचं पॅकेट आहे आणि त्यामध्ये दहा वीस मॅग्नेट आरामात येतात, त्यापेक्षा जास्त येतात I think. So पाहिलं जेव्हा मागितलं ना तेव्हा पुन्हा एकदा जे आहेत हे सर्व मॅग्नेट मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल.
पण चला, घालवला की नाही मी आजचा दिवस अगदी माझ्या मनासारखा. म्हणजे ठरवलं तर सर्व गोष्टी शक्य आहेत, <laughs> फक्त जे आहे आपली इच्छा लागते, आवड लागते आणि <laughs> दुसरं काहीच नाही. सो मला ह्या गोष्टी करायला फार आवडतात, त्यामुळे कितीही बिझी रुटीन असला तरी मी माझ्या आवडी जोपासण्यासाठी वेळ काढतेच काढते. आणि चला, हे क्यूट क्यूट मॅग्नेट मला तरी फार आवडले, तुम्हाला आवडले की नाही मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, या चारपैकी सर्वात जास्त कोणतं मॅग्नेट आवडलं हेही नक्की सांगा. चला तर मग या छान मॅग्नेटसोबत जे आहे आजचा जो व्हिडिओ आहे इथे संपवते. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि चला उद्या भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.